नमस्कार मंडळी, मी सिद्धी मुंडिये व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर तुमचा स्वागत करते. तर आज आम्ही बनवतो कांदा लसूण मसालो. याच्यासाठी सगळ्यात आधी गोष्ट लागतात ती म्हणजे सुक्या खोबरा म्हणजे गुडगुडा, सुद्धा बारीक किसून घ्यायचा मंडळी. आणि किसून झाल्यानंतर त्या सुकत घालायचा. पण सुकत घालताना एक काळजी घ्यायची लागतात, ती तुमका मी व्हिडिओत मग सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आला, त्यासुद्धा स्वच्छ धुवून बारीक किसून घ्यायचा. तर मंडळी आपला आलासुद्धा बारीक किसून झालेला असा. त्यासाठी तिसरी गोष्ट लागता ती म्हणजे कांदो. कांदोसुद्धा स्वच्छ धुवून पातळ असो बारीक चिरून घ्यायचो. तर मंडळी कांदोसुद्धा आपलं पातळ चिरून झालेलो असा आणि तो कांदो नंतर तेलात लालसर होईपर्यंत परतून घ्यायचो. तर मंडळी कांदोसुद्धा आपलो लालसर होऊन भाजत इलेलो असा. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट लागतात म्हणजे लसूण, या मग असा चीक आला आणि भाजलेलो कांदो. आणि आता एक गोष्ट अजून चौथी लागता ती म्हणजे कोथिंबीर, ती सुद्धा बारीक चिरून घ्यायची स्वच्छ धुवून. आणि नंतर आपण जर खोबऱ्या सुकत घातला तर आपण लालसर होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा. तर मंडळी खोबरासुद्धा आपण अशा प्रकारे लालसर भाजलेला असा, मग ता आपण गरम असतानाच मिक्सरात फिरवायचा आणि तेल काढून घ्यायचा. थंड झाल्यानंतर त्या मिक्सरात व्यवस्थित फिरायचा नाही. तर मंडळी आपण याचा तेल आता आपण काढलेला असा. अशा प्रकारे सगळ्या खोबऱ्याचा मिक्सरात तेल काढून घ्यायचा खोबऱ्याचा. त्याच्यानंतर कांदो थोडं थोडं सगळं साहित्य घालायचं, थोडं कांदो घालायचो, त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची थोडी, नंतर लसूण घालायची, नंतर जाडा मीठ घालायचा आणि असे आला आपण पहिला घातलेला सगळा घालून त्याची पेस्ट करून घ्यायची. म्हणजे अशी प्रकारे पेस्ट त्याची सगळ्या सगळ्या साहित्याची पेस्ट करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपण जो भाजको मसाला घरगुती तयार करतो तो त्याच्यात घालायचो. आणि वरसून मीठ घालायचा थोडा.
आणि नंतर हिंग घालायचा आणि त्या व्यवस्थित वर खाली ठेवून एकजीव करून घ्यायचा मंडळी. आणि तर मगाशी तुमका मी व्हिडिओत सांगितलेलं आहे, एक खोबरा सुकत घालताना आपल्याला एक काळजी घेऊची लागतात, ती म्हणजे खोबरा पेपरवर किंवा फडक्यात अजिबात सुकत घालायचा नाही, कारण पेपर आणि फडको खोबऱ्याचा सगळा तेल शोषून घेतात. त्याच्यानंतर आता खोबरा मिक्सराक लागायचा नाही. ह्याच्यासाठी तर आपण परातीत किंवा एका जाडसर टोपात सुकत घालायचं खोबरा. हे मेन पेन टीप होती. त्याच्यानंतर मसालो आपण असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचो आणि नंतर तो दोन्ही हातात घेऊन हातावर चोळून व्यवस्थित बारीक करून घ्यायचो, नंतर ते म्हणजे गुठळे रवता कामा नये यासाठी. तर मंडळी, आपलो मसालो कांदा लसूण मसालो तयार असा. व्हिडिओ आवडल्यास नक्की.